Raigad जिल्ह्यासह रोहा तालुक्यात पंचवीस जुलैला झालेल्या महापुरानंतर विभागातील पूरग्रस्तांची जिल्हाधिकारी किशन जावळे आणि माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी भेट घेतली आहे. या पाहणी दौऱ्यात माजी नगराध्यक्ष संतोष पोटफोडे, वरसेचे सरपंच अमित मोहिते आणि अधिकारी वर्गासह पूरग्रस्त जागेस भेट दिली. जिल्हाधिकारी जावळे यांनी पूरग्रस्त नागरिकांची विचारपूस करून सहानुभूती व्यक्त केली. यावेळी त्यांच्या समवेत माजी आमदार अनिकेतभाई तटकरे हे देखील उपस्थित होते. यावेळी तटकरे यांनी जिल्हाधिकाऱ्यांशी बोलताना घराचे असेसमेंट जरी एक असले तरी घरामध्ये विभागणी करून दोन कुटुंब आणि त्याअधिक कुटुंब राहतात तरी कुटुंबानुसार पंचनामे करावे अशी देखील विनंती वजा आदेश दिलेत. त्याचबरोबर प्रांताधिकारी ज्ञानेश्वर खुटवड, तहसीलदार किशोर देशमुख, रोह्याचे माजी नगराध्यक्ष संतोषजी पोटफोडे, ग्रुप पंचायत वरसेचे सरपंच अमित मोहिते, माजी उपनगराध्यक्ष महेश कोलटकर, नरेश पडवळ, माजी नगरसेवक गटनेते महेंद्र गुजर, माजी नगरसेवक रवींद्र चाळके, अमित उकडे, मामा सुर्वे, तलाठी विशाल चोरगे, रोहा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक देविदास मुपडे आदींसह ग्रामस्थ आणि अधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी Naresh Kushwaha, N T V news Marathi, Roha, Raigad.